हॅलो फ्रेंड, कशा आहात तुम्ही? चला आज बनवूयात आपण पावभाजी एकदम मार्केटसारखी. पण ही पावभाजी मी भाज्या शिजवून नाही घेतल्या आहे, डायरेक्ट बनवणार आहे. खूप वेगळ्या पद्धतीची आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप टेस्टी लागते. आणि सध्या आता थंडीचा सीझन आहे तर पावभाजी खूपच छान ऑप्शन आहे. तर त्यासाठी मी एका कुकरमध्ये बटर घातले आहे आणि थोडेसे तेल घातले आहे, मिक्स करून केले. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा ॲड केला आणि थोडासा कांदा सॉफ्ट झाला त्याच्यामध्ये अद्रक लसूण कुटून घातले आहे. तुम्ही तुकडे करूनही टाकू शकता किंवा पेस्टही टाकू शकता. तर तसेच नंतर आपण त्यामध्ये 2 ते 3 टोमॅटो टाकले आहे, बारीक चिरून ॲड करायचे आणि ते सॉफ्ट होण्यासाठी थोडासा अर्धा चमचा त्यामध्ये मीठ ॲड करायचं आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. नंतर त्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर ॲड केली आहे, अर्धा चमचा हळद पावडर आणि 2 मोठे चमचे आपण इथे पावभाजी मसाला ॲड केला आहे. खूपच टेस्टी होते फ्रेंड्स, घरच्या घरी आपण खूपच छान पद्धतीने मार्केटसारखा मुंबई स्टाईल बनवू शकतो आणि खूप कमी वेळातही तयार होते ही पावभाजी झटपट. आणि नंतर मी सगळे भाज्या अशा बारीक चिरून छान 1-2 शिमला मिरची, बटाटे 2, तसेच फुलगोबी, गाजर, सध्या सीझन आहे गाजरचे तर गाजर पण ॲड केले. नंतर फ्रेश वाटाणे ॲड केले, मटार, यामध्ये फ्रेशच मटार ॲड करायची, खूप छान टेस्ट येते. आणि कलरसाठी आपण इथे बीट घातले आहे थोडेसे, बीटनी खूप छान कलर येतो पावभाजीला आणि आपल्याला वेगळा कलर ॲड करायची गरज राहत नाही. हे पहा, ह्या प्रकारे किती छान कलर आलेला आहे. नंतर त्यामध्ये 1 चमचा आपण मीठ ॲड करायचे, तर सगळ्या भाज्या छान सॉफ्ट होऊन जातात मीठ ॲड केल्यामुळे आणि छान मिक्स करून घ्यायचे. हे पहा, या प्रकारे फक्त 5 मिनटं ठेवायचे, मिक्स करून घ्यायचे 5 मिनटं आपल्याला. नंतर त्यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. पाणी जास्तही ॲड करायचं नाही फ्रेंड्स, एक किंवा 1.5 ग्लास पाणी ठीक आहे. नंतर आपण कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार आहोत. झटपट बनणारी अशी ही पावभाजी आहे, खूप लवकर बनते, जास्त भाज्या शिजवून घेण्याची गरज पडत नाही.
हे पहा, आपल्या भाज्या एकदम व्यवस्थित छान 4-5 शिट्ट्यामध्ये शिजून होतात. हे पहा, या प्रकारे किती छान भाज्या शिजल्या आहेत. आणि ह्यामध्ये मी जे मॅशर असतं त्या मॅशरचासुद्धा मी उपयोग केलेला नाही. साध्या आपल्या चमच्यानी पळीनी मी ही भाजी मॅश केलेली आहे. हे पहा, या प्रकारे तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे करत आहे. मॅशरची सुद्धा गरज नाही आहे फ्रेंड्स. ही पहा किती छान आपली मिक्स झालेली आहे पावभाजी. नंतर आपण एका कढईमध्ये तडका देणार आहोत, म्हणजे त्यामध्ये बटर ॲड केले आहे, पावभाजी मसाला आणि कोथिंबीर. हे छान मिक्स करून घ्यायचे आणि तो तडका आपण आपल्या भाजीवर टाकून घेणार आहोत. खूप छान टेस्ट येते याला. हे पहा, आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आणि तयार आहे आपली गरमागरम पावभाजी एकदम मुंबई स्टाईलनी. मुंबई स्टाईल त्यापेक्षा मार्केटपेक्षाही दुप्पटीने आपली पावभाजी छान होते. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवली तर घरच्या घरी तुम्ही छान पावभाजी बनवू शकता.
त्यानंतर आपण पाव फ्राय करून घेणार आहोत.
तर एका तव्यामध्ये आपण बटर टाकले आहे, त्यामध्ये पावभाजी मसाला आणि कोथिंबीर टाकले आहे आणि
पाव छान फ्राय करून घ्यायचे.
छान मिक्स करून घ्यायचे आपण असे पाव. हे पहा या प्रकारे. आणि रेडी आहे आपली पावभाजी सर्व करण्यासाठी. तुम्ही पण एकदा ट्राय करा, जरूर ट्राय करा. कशी झाली आहे कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि व्हिडिओ पसंत आला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. हे पहा किती छान आपली पावभाजी झाली आहे.